बदलापूर शहराची वाढती लोकसंख्या आणि अपुऱ्या सुखसुविधा या विषयावरती आज आपण एक सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. या चर्चेसाठी आज आपल्यासोबत असणार आहे भाजपाचे कार्यकर्ते हर्षद भोपी सर. सर, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये. आपण अनेक वेळेला बघितलं आहे, हर्षद भोपी सर यांच्या अंतर्गत आपल्याला अनेक अशा विषयांवरती सविस्तर माहिती मिळालेली आहे, जसे की बदलापूरमधले रस्ते असू द्या, नाहीतर सिग्नल यंत्रणा असू द्या, नाहीतर अनेक समाज उपयोगी असे प्रश्न जे आहेत आपण मांडत आलेलो आहे. अनेक अशा विषयांवरती आपल्या चर्चा केलेली आहे. तुम्ही देखील विचार करत असाल की बदलापूर शहर वाढत चाललेलं आहे, लोकसंख्या वाढत चालली आहे, अनेक असा जो लोंढा आहे बदलापूरच्या शहरामध्ये वस्ती करण्यास येतोय, परंतु सुखसुविधा का अपुऱ्या पडतायत, याच्याकडे काही उपाययोजना आपण करू शकतो का? तर याच विषय जो आहे आज अत्यंत महत्वाचा ठरणार आहे. त्यापूर्वी तुम्ही कुठल्या वॉर्डमध्ये राहतात, तुमचा प्रभाग कोणता आहे आणि तिथे सुखसुविधा ह्या तुम्हाला पुरेशा आहेत का, हे आम्हाला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगायचं आहे. तर सर, आज आपण विषयाला जे आहे आता सुरुवात करूया. सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की बदलापूरची लोकसंख्या ही वाढत चाललेली आहे. आपण अनेक वेळेला आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, दर्शकांना अनेक वेळेला आपण जे आहे समस्या त्यांच्या निवारण आपण सांगितलेलं आहे की नेमकं का त्या समस्या उद्भवत असतात. लोकसंख्या वाढते परंतु सुखसुविधा मिळत नाहीये, यामागे प्रमुख कारण काय असू शकतात?
नक्कीच आज आपण बदलापूरकरांना जे लोकसंख्या वाढीचं आहे, तर तुम्हाला मी थोडी बदलापूरचं आता नगरपालिका आहे याची पार्श्वभूमी तुम्हाला सांगेन की आपल्या 1947 पासून जेव्हा देश स्वतंत्र झाला त्यानंतर काही रिजनमध्ये लोकसंख्या ही स्थापना त्यांची ऑटोमॅटिक झाली, म्हणजे जाऊन तिथे सेटल झाले. आपण पूर्ण महाराष्ट्राचा विचार न करता आपण ठाणे जिल्ह्यामधील विचार करू, रायगड पालघरमधील करू, की त्यामध्ये आपण बघायचं तर मुंब्रा असो, उल्हासनगर असो, या ठिकाणी जे फाळणीनंतर लोक जी शिफ्ट झाली ती जसं जागा मिळेल तशी ते शिफ्ट होत गेले.
बरोबर,
यामध्ये बघताना त्यांना फॅसिलिटी मिळताना खूप अडीअडचणी यायला लागल्या की जाऊन तिथे सेटल झाल्यानंतर काही स्पेस उरला नाही. यानंतर 1973ला त्यावेळेला जेव्हा MMRD रिजनमध्ये बघितलं की ठाणे जिल्ह्यामधील आपले काही सिटीज आहेत, म्हणजे त्यामध्ये बदलापूर असो, उल्हासनगर असो, कल्याण, डोंबिवली, मुंब्रा, भिवंडी आणि अजून काही रिजन आहेत जे ह्याच्यामध्ये होते. प्रामुख्याने आपल्याला जे जिथे आता दिसतंय की MMRD स्थापन झाल्यानंतर काय बदल झाले आणि बदल कशामुळे होऊ शकतात आणि लोकसंख्या वाढीनुसार त्याचे फायदे कसे होतात, तर हे MMRD ने आपल्याला तेव्हा दाखवून दिलं. आपल्या आधी आपली जी नगरपालिका जी होती त्यावेळेला स्वतंत्र नगरपालिका नसताना आपलं कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर अशी एकत्र होती. त्यावेळेला आपल्या 1996ला एक डीपी प्लॅन म्हणून असतो. डीपी मध्ये काय असतो की डीपी मध्ये तिथल्या लोकसंख्या जी असते त्यांना कोणत्या कोणत्या फॅसिलिटी वाढ देता येणार आणि त्यासाठी राखीव म्हणजे आपण आरक्षण म्हणतो, यासाठी ते डीपी प्लॅन केलेला असतो. आता बदलापूरची लोकसंख्या त्या 1996च्या नुसार त्यांनी तो एक प्लॅन बनवला, तो 2016ला संपला. आज 2025 मध्ये आपण आहोत. जो डीपी प्लॅन आपण बनवलेला 96ला ते 2016 पर्यंतच होता, जो आपल्या वेबसाईटवर पण आहे आणि जे आपलं बदलापूर आपलं जेवढं टाउन प्लॅनिंग चालतं, जेवढं बांधकाम चालतं, जेवढं काम चालतं, तो सगळा त्या प्लॅन नुसार आहे.
16 पर्यंतच होता. तर 2000 किती 16 मध्ये संपलेला आहे साधारणतः.
याच्यामध्ये संपलेला आहे.
तर याचं काही लिमिट असते का की डीपी प्लॅन एवढ्या कालावधीपर्यंत, म्हणजे एवढ्या कालावधी 5 वर्ष पाहिजे, 10 वर्ष पाहिजे, अशी काही लिमिट असते का?
डीपी प्लॅन मध्ये कसं असतं की त्या ठिकाणी होणाऱ्या रिजनचा विकास. आता आपण काय म्हणालो, त्यावेळेला कल्याण होती महानगरपालिका, त्यावेळेला आपले बदलापूर सगळे 5 रिजन होते, पण त्यानंतर ते 2005ला सेपरेट करण्यात आले.
बरोबर.
सेपरेट केल्यानंतर त्या डीपी प्लॅन मध्ये जे आहे नगरपालिका बदलापूरची, त्यानुसार तिथे रस्ते, त्यानंतर लोकांना तिथे देणाऱ्या सुविधा यासाठी आरक्षण टाकण्यात आली.
बरोबर.
ते आरक्षण टाकताना आपल्या बदलापूरचा आपण जर रिजनचा विचार करायचा तर मानकिवली, जुएली, त्याच्यानंतर तुमचं कात्रप, शिरगाव, कुळगाव का, त्याच्यानंतर आपण वेस्टमध्ये जाणार तर तिकडे त्यानंतर खरवई राहिलं, सोनिवली, एरंजाड, बदलापूर गाव, मांजर्ली, असे हे मेन मेन त्यावेळेला स्पॉट्स होते. त्या स्पॉटनुसार तिथे कोणत्या कोणत्या फॅसिलिटी द्यायच्या, रस्ते कसे असावे, तिथे राखीव क्षेत्र, तिथे शिक्षणाच्या बाबतीत वैद्यकीय सेवा असो किंवा गार्डन असो, मेडिकल फॅसिलिटी असो, पोलीस स्टेशन असो, हॉस्पिटल असो, त्यानंतर त्यासाठी कोणतं नवीन जर काय तिथे अंमलबजावणी करण्यासाठी एक वेगळं युनिव्हर्सल प्लेस तो मोकळा सोडण्यात आला, तर त्याचा आपण डीपीआर जो त्यावेळेला झालेला होता तर आपण त्याची एक कॉपी आपण त्या मिळवली की त्याच्यामध्ये हे सगळं 2005ला हे सगळे डीपीआर मध्ये आरक्षण टाकण्यात आले.
तो बघितलाय.
आता एकूण याच्यामध्ये आपण म्हणायचं तर त्यामध्ये एकूण मुद्दे बघायचं, त्यांनी 118 टोटल स्पॉट्स मार्किंग केले संपूर्ण बदला कुळगाव बदलापूर नगरपालिका हद्दीमध्ये. मग त्यामध्ये काय काय रिपीट प्लेस पण आहेत की त्या त्या वॉर्ड्समध्ये, त्या त्या एरियामध्ये, वॉर्ड्स तर ना पडले परंतु त्या त्या एरियामध्ये तेथील होणाऱ्या डेव्हलपमेंटला ह्या गोष्टी आपण कशा देऊ शकतो. त्या आरक्षण दिल्यानंतर एक गोष्ट अशी आहे की आरक्षण दिला, या या गोष्टीसाठी आरक्षण टाकला, पण किती आरक्षणावर त्या फॅसिलिटी उपलब्ध झाल्या हा मोठा प्रश्न आहे.
सर, म्हणजे 2016 पर्यंत जो आपला जर डीपी प्लॅन संपलेला आहे तर मग तो त्यानंतर रिन्यू का नाही झाला? यामागे मुख्य कारण काय असू शकतं किंवा जबाबदार कोण असेल त्याला?
आता हे डीपी प्लॅन जे होतात, डीपी प्लॅन हा खूप मोठा विषय की यामध्ये लोकल अथॉरिटी, त्यानंतर रिजनल ऑफिसर, हे सगळं टाउन प्लॅनिंगवाले, त्याच्यानंतर रिजनलचे टाउन प्लॅनिंगवाले, बदलापूरचे लोकल बॉडीमध्ये टाउन प्लॅनर आणि एखादा आपला जो एखादा इथला लोकप्रतिनिधी याचा सुद्धा समावेश करून घेतात त्यामध्ये. आणि समावेश केल्यानंतर इथली वस्तुस्थिती की या ठिकाणी लोकसंख्या किती वाढली, त्यासाठी त्यांना MGPचा असो, त्यानंतर तुमचं आता बघतोय आपण की पाण्याच्या टाक्या बांधण्यासाठी प्रयोजन, असं सगळ्या फॅसिलिटीसाठी आपण राखीव पेस कसं द्यायचं, ड्रेनेज लाईन कशी असावी, रस्ते कसे असावे.
बरोबर.
परंतु याकडे दुर्लक्ष केलं गेलं 2016 नंतर ते 2025 पर्यंत. याचा आता परिणाम आपल्याला दिसतोय समोर.
बघा बदलापूरकरांनो, आजचा आपला जो विषय आहे त्याच विषयाचं उत्तर आता आपल्याला खरं तर मिळतंय की बदलापूरमध्ये लोकसंख्या वाढते पण सुखसुविधा का अपुऱ्या आहे, कारण डीपी प्लॅन जो आहे तो रिन्यूच झाला नाही. 2016, आता 2026 येईल पुढच्या वर्षी, म्हणजे 10 हे जे आहे 10 वर्ष आणि आता हा पुढचा वर्ष, म्हणजे एवढ्या वर्षामध्ये जर डीपी प्लॅन रिन्यू झाला असता तर लोकसंख्या किती आता वाढलेली आहे आणि त्यानुसार सुखसुविधा कुठल्या परिसरामध्ये किती प्रमाणामध्ये दिल्या पाहिजे या कळालं असतं आणि त्यानुसार जे आहे बदलापूरकरांना सुखसुविधा मिळाल्या असत्या. परंतु डीपी प्लॅन रिन्यू न झाल्यामुळे सर्व काही जे आहे आता बदलापूरकरांना हे अनुभवायला मिळत आहे. सर, जो डीपी प्लॅन आहे जर रिन्यू होत नाहीये यामागे मुख्य कारण काय असतील किंवा तो व्हायला पाहिजे यासाठी काय करू शकतो आपण?
बघा, डीपी प्लॅन रिन्यू करण्याकरता आपली जी लोकल अथॉरिटी म्हणजे आता कुळगाव बदलापूर नगर परिषद, त्यांचे जे टाउन प्लॅनिंगवाले ऑफिसर आणि मुख्याधिकारी साहेब यांनी हा प्रस्ताव की बदलापूरमध्ये आता बदलापूर वाढतंय, म्हणजे आपण बघायचं तर शहर पूर्ण भरलं, जागा उरल्या नाही.
बरोबर
ज्या आरक्षणाच्या जागा 2096ला ज्या दिल्या आणि 2016 पर्यंतच्या ज्या आरक्षित होत्या ज्या उरल्यात, काही त्याच्यावर अतिक्रमण असो ते सोडून देऊ लागतो आपण. परंतु आता 2016 ते 2025 आणि पुढे अजून 15-20 वर्ष जी लोकसंख्या वाढेल ह्याच्यासाठी आपला फ्युचर प्लॅन काय आहे तर तो नक्कीच आपण बनवला पाहिजे. नाहीतर आता काय होतंय, रोड बनवताना काय होतंय की शिरगाव, बदलापूर गाव, सोनिवली, एरंजाड, तुमचं कात्रप, त्याच्यानंतर मानकिवली, जुएली, खरवय ह्याचा जो बाह्य परिसर आहे, म्हणजे आपण बदलापूरची बाह्य टेरिटरी बघितली तर त्या ठिकाणी डेव्हलपमेंट जोरात चालू आहे.
बरोबर
ही डेव्हलपमेंट कशी चालू आहे? डीपी असेल तर तो होतोय, पण तो डीपी नसेल तर एखाद्या डेव्हलपमेंटसाठी त्या ठिकाणी रस्ता आपल्या मर्जीने टाकला जातोय की त्या ठिकाणी असा असा 9 मीटरचा 15 मीटरचा सोयीनुसार रस्ता टाकला जातोय. परंतु रस्ता टाकल्यानंतर तिथे 30-30 ते 40-40 कॉम्प्लेक्स होतात.
बरोबर
एका परिसरामध्ये एक कॉम्प्लेक्समध्ये आपण अंदाजे बघू की 300 ते 500 लोकसंख्या फ्लॅट असतात, एवढी लोकसंख्या राहणार.
बरोबर.
मग त्यांना आपण राहायला दिलं, तिथे रस्ता पण झाला, परंतु त्यांना ज्या फॅसिलिटी आहेत त्या आपण कशा देणार? त्यासाठी जागाच उरणार नाही.
अगदी बरोबर.
आणि आता आपण म्हणतो रिन्यूची गरज का, तर रिन्यूची गरज यासाठी आहे की जर आपण असे रस्ते टाकत गेलो आणि त्या ठिकाणी बाकी आपण आरक्षणाच्या जागा जर सोडल्या नाही तर त्या ठिकाणी होणाऱ्या फ्युचर प्रॉब्लेमला जबाबदार कोण असणार?
हा प्रश्न तुमचाही आहे का मला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तुम्ही लाईव्ह कुठून बघतायत आणि तुमचा प्रभाग कुठला आहे, विभाग कुठला आहे, त्याच्यामध्ये किती विकास झालेला आहे, तिथे किती लोकसंख्या तुम्हाला वाटते आहे आणि लोकसंख्येच्या बरोबर तिथे तेवढा सुखसुविधा तुम्हाला मिळत आहेत का? सर, आता होईल का हा प्लॅन रिन्यू होईल का काही?
100%. कारण की काय आहे की ज्या ठिकाणी लोकसंख्या वाढ झालेली आहे तो प्लॅन जर 2 लाख लोकसंख्या करता होता किंवा 1 लाख लोकसंख्या करता बनलेला आहे आणि लोकसंख्या आता 3 ते 4 पटीने वाढलेली आहे, तो प्लॅन कसा काय उपयोगी पडेल? तुम्ही रस्ता टाकला, रस्ता बनवताना PWD, MRVC किंवा मग NHI किंवा तुम्ही आपल्या केंद्राकडून फंड आणणार, रस्ता बनवणार.
बरोबर.
पण रस्ता बनवल्यानंतर त्याला ज्या उर्वरित फॅसिलिटी आहेत, पददिवे असो, ड्रेनेज फॅसिलिटी असो, सिवर सिस्टीम आपली आहे का तेवढी? ती नसेल तर कसं काय होणार? आणि आता काय झालंय, काही ठिकाणी रस्ते झाले, रस्ते बनवले एकाने, नगरपालिका म्हणते की त्यांनी गटार बनवला पाहिजे. एकाने बनवला हा रस्ता तर तो म्हणतो की पददिवे नगरपालिकेने लावले पाहिजे, ते म्हणतात की त्यांनी. हा वाद का होतोय की डीपी नसल्यामुळे. प्लॅनिंग जर प्रॉपर केली तर रस्ता त्याच्या बाजूला 100% गटार पाहिजे, रस्ता आला तिथे पददिवे पाहिजेत, हे कंपल्सरी आहे, ते होत नाहीये.
प्लॅनिंग नाही. सर, तुमच्या माहितीनुसार म्हणजे असं तुम्हाला काय वाटतं की बदलापूर शहरामधली सगळ्यात जास्त लोकसंख्या कुठल्या प्रभागामध्ये असावी आणि तिथे सगळ्यात जास्त कमी सुखसुविधा असतील असं कुठला विभाग असेल?
बघा, आता तुम्ही असं म्हणाल तर आता बदलापूरचे 47 वॉर्ड आहेत, मी कोणावर ब्लेम नाही करणार, पण 47 वॉर्डामध्ये तुम्ही काही प्रभाग बघाल तर खूप तिथे आरक्षण जागा ज्या आहेत त्याच्यावर सगळं वापरण्यात आले, म्हणजे त्याच्यावर त्या सुखसोयी देण्यात आल्या. पण बदलापूरच्या 47 वॉर्डामध्ये जे ओपन स्पेस आरक्षण जे आहे, जी आपण लिस्ट बघितली तर कोणत्या कोणत्या ठिकाणी कोणते कोणते फॅसिलिटी आहेत ते आज तिथे झालेले नाहीयेत. 47 वॉर्डापैकी काही याच्यामध्ये आज गार्डन पण नाहीये, काही ठिकाणी ओपन जिम पण नाहीये, काही ठिकाणी मेडिकल फॅसिलिटीसाठी जागा नाहीये, काही ठिकाणी तुमचं अभ्यासिका म्हणाल ती नाहीये. पण 47 वॉर्डासाठी जेव्हा आपण जे प्लॅन करतो डीपी मधले आरक्षित जागा, तर सगळ्या ठिकाणी त्या फॅसिलिटी झालेल्या नाहीयेत. यात खूप फरक आहे, खूप म्हणजे खूप फरक आहे.
साधारणतः याला जबाबदार कोण असेल? नागरिक असतील, प्रशासन असेल की अन्य कोणी असेल?
बघा, नागरिकांची मागणी, तेथील लोकप्रतिनिधी याची मागणी आणि प्रशासनाचा पुरवठा यामध्ये समन्वय आल्यानंतर या गोष्टी होतात. ज्या ठिकाणी तुम्ही बघाल जिथे जास्तीत जास्त डबल डबल टिबल टिबल गार्डन झाले, 2-2 3-3 जिम झाले, काही ठिकाणी जिमच नाही.
अगदी बरोबर.
ह्या गोष्टी झालेल्या आहेत.
असं तुमच्या प्रभागातही झालेलं आहे का? मला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आजची ही मुलाखत तुम्हाला कशी वाटते ते नक्की सांगा. आणि डीपी प्लॅन बद्दल तुम्ही कधी ऐकलं होतं का? तुम्हाला माहित होतं का की बदलापूरचा जो डीपी प्लॅन आहे तो 2016 मध्ये संपलेला आहे आणि त्यानंतर तो रिन्यू देखील झालेला नाही? हे देखील मला सांगत चला, कमेंट सेक्शनच्या माध्यमातून आमच्यापर्यंत माहिती पोहोचवत चला. सर, 2016 आता 2025 चालू आहे. आता याच्यावरती सामान्य नागरिक काय करू शकते जेणेकरून डीपी प्लॅन जो आहे रिन्यू केला जाईल किंवा याच्यावरती काहीतरी उपाययोजना पुढे केल्या जातील? कारण कोणी बोलायला तयारच नाहीये.
प्रत्येक
आपण इथे आलात त्यामुळे आम्हाला माहिती पडलं.
नक्कीच. आता कसं आहे की आता प्रशासन काळ आहे 5 वर्षामध्ये. प्रशासन काळामध्ये काय असतो, अधिकारी कुठलाही येतो तो 2.5 ते 3 वर्षासाठी असतो. बदलापूरच्या ज्या समस्या आहेत, एक तुम्हाला सांगेन की समस्या ह्या 15 ते 20 वर्षापासून चालू झालेल्या आहेत.
बरोबर
डीपी प्लॅन 16ला संपलाय. आपल्याला एक साधारणतः 2010 नंतर काही समस्या लोकसंख्या वाढीनुसार जाणवायला लागल्या आणि प्रत्येक जण म्हणतो लोकसंख्या वाढले म्हणून या समस्या वाढलेल्या आहेत. परंतु ह्याला 15 वर्ष एकच म्हणतायत, लोकसंख्या वाढली, लोकसंख्या वाढली.
बरोबर.
पण याला सोल्युशन एकच आहे की डीपी हा खूप मास्टर लोक असतात त्यामध्ये, आणि नगरपालिकेमध्ये पण साहेब टाउन टेन यांना खूप अनुभवी आहेत, कारण ते 25 ते 30 हजार लोकसंख्यामधून काम करून आलेले असतात. त्यांना नगरपालिका ही छोटी वाटते, परंतु काही रुल्स अँड रेग्युलेशन की ते अंमलबजावणी करताना त्यांना वरच्या रिजनल प्लॅन, टाउन प्लॅन हे राज्य शासनाकडून त्यांना मंजूर करावा लागतो. ही प्रोसेस चालू केली तर लवकरच हे करण्यात येईल आणि जी डेव्हलपमेंट कशीही चालू आहे ती डेव्हलपमेंट एक रुल्स अँड रेग्युलेशन नुसार आणि त्यांना सर्व फॅसिलिटी त्या नागरिकांना मिळतील की आलो, फ्लॅट घेतला, राहिलो, मग अपुरा पाणी, ट्रॅफिक समस्या, बाकीच्या इतर फॅसिलिटी ज्या आहेत त्या मिळाल्या नाही तर त्याचा फायदा नाही.
तर हे एकंदरीत ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटते आहे ते नक्कीच सांगा. सर, नागरिकांना काही आव्हान कराल का आपण या संदर्भात?
नागरिकांना एवढंच की आता कसं आहे की आपण समस्या आपल्याला माहिती झालेल्या आहेत, त्याचं सोल्युशन पण माहिती आहे, तर त्या सोल्युशन नुसार तुम्ही प्रशासनाकडे एकच मागणी करा की आपला डीपी प्लॅन हा रिन्यू झाला पाहिजे. बघा, मी मागे पण आपण याच ठिकाणी इंटरव्ह्यू केला, मी एक लाईन बोललो होतो की काही समस्या आहेत त्याच्याकडे आपण दुर्लक्ष केलं, त्या ऍक्च्युली समस्या नव्हत्या, आपल्या मूलभूत गरजा होत्या, त्या समस्यामध्ये कन्व्हर्ट झाला आणि त्याच्यानंतर त्याची किंमत आज खूप वाढली आणि त्या किमतीमुळे आपण त्यात लगेच त्याची अंमलबजावणी करू शकत नाही.
बरोबर
हा माझा एक महत्वाचा शेवटचा मुद्दा. हा तुम्ही रोज म्हणा की आपण दुर्लक्ष केलं, प्रशासनाने दुर्लक्ष केलं किंवा आपण त्याकडे दुर्लक्ष केलं म्हणून या समस्या मोठ्या झाल्या आणि त्या समस्या सोल्युशन करताना त्याचा खर्च वाढला.
बरोबर आहे. आताही भरपूर वेळेला असं ऐकायला मिळतं की काय करणार, रस्ते खराब झाले कारण खूप लोकसंख्या वाढली आहे, इथून एवढी वाहनं जातात, खूप लोकसंख्या वाढली, याला आम्ही काय करणार? लोकप्रतिनिधी ते बोलतात, अजून त्याचबरोबर प्रशासन देखील तेच सांगतात आम्हाला पण. आम्ही पण खूप वेळेला प्रश्न विचारतो तर तेच सांगतात आम्हालाही की लोकसंख्या वाढली, आम्ही काय करणार. पण अत्यंत महत्वाचा विषय तुम्ही मांडला की डीपी प्लॅन जो आहे आता रिन्यू झाला पाहिजे. यावरती कोणीही बोलायला तयार नाहीये, परंतु भाजपाचे कार्यकर्ते जे आहेत हर्षद भोपी सर यांनी अत्यंत उपयुक्त माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आणि ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली, याबद्दल तुम्हाला खरंच माहिती होतं का, आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आपण अशाच काही मुलाखतींसोबत नक्कीच भेटूया. तोपर्यंत बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.